श्री स्वामी समर्थ. आज आपल्या पुणे जिल्ह्याच्या वतीने 15 मे 2024 रोजी परमपूज्य गुरुमाऊलींचं आगमन आपल्या जिल्ह्यामध्ये होत आहे. विशेष करून सेवेकरांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे की गुरूंचं दर्शन सोहळा आपल्याला या ठिकाणी लाभत आहे. अर्थात परमपूज्य गुरुमाऊलींचा 13 तारखेला औदुंबर या ठिकाणी महासत्संग सोहळा आहे, 14 तारखेला कराड या ठिकाणी महासत्संग सोहळा आहे आणि 15 तारखेला पुणे जिल्ह्यासाठी विशेष करून आपल्याला गुरुमाऊलींचं दर्शन सोहळा आणि महासत्संग सोहळा आपल्याला प्राप्त होत आहे. पहा, मागच्या वर्षी 11 फेब्रुवारीला परमपूज्य गुरुमाऊलींचा महासत्संग सोहळा आपल्या पुणे जिल्ह्यात पिंपरी चिंचवड या ठिकाणी विभागात झाला होता. 200 एकरच्या ग्राउंडवरती तो सोहळा पार पडला होता. 11 लाख भाविक भक्त आणि सेवेकरांच्या माध्यमातून तो सोहळा पार पडला होता. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर अनेक मंत्री महोदय आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीमध्ये तो सोहळा पार पडला होता. आता आपल्याला तीच संधी येणाऱ्या 15 मे रोजी सेवेकरांच्या माध्यमातून हा दर्शन सोहळा आणि महासत्संग सोहळा होत आहे पहा. आणि या सोहळ्यासाठी विशेष करून दुःखी लोकांचं दुःख निवारण करण्यासाठी परब्रह्म स्वामी महाराज ज्या रूपामध्ये आज काम करीत आहे, ते परमपूज्य गुरुमाऊली या निमित्त येत आहेत. आणि ही संधी आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की निश्चित आपल्या जीवनाचं सोनं करण्यासाठी, आपल्या प्रपंचिक जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील, ज्या समस्या असतील, त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये गुरूंचं अधिष्ठान असलं पाहिजे आणि त्या अधिष्ठानासाठी तो आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, आपल्या जीवनाचं प्रवास सुखकर करण्यासाठी निश्चित आपल्याला सांगू इच्छितो की परमपूज्य गुरुमाऊलींचं 15 मे रोजी सायंकाळी 5 वाजता या दर्शन सोहळ्याला आणि हितगुजासाठी आपण निश्चित उपस्थित राहा. श्री स्वामी समर्थ.